दरोडा घरफोडी वाहन चोरी चैन स्नॅचिंग प्रकरणातील आरोपीला अटक छत्तीस लाख एकोणतीस हजार नऊशे पंचाहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त गटकतींचे अधिकारी पी आय अजित शिंदे ए पी आय सर्जेराव पाटील ए पी आय उगल मुगले एस आय बिसे आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर मुंबई या ठिकाणी जबरी चोरी घरफोडी वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला पुरावा जमा केला त्या अनुषंगानं आपण चार आरोपींना ताब्यात घेतलं आहे एक आरोपीप्रमाणे एक वसीम काला राहणार आंबिवली कल्याण त्याची बहीण कौसर युसुफ अली त्यानंतर शिवाजिंग बावरी आणि पूनम कौर बावरी असे चार आरोपी आपण अटक केलेले आहेत अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण जवळपास एकोणतीस गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं त्याच्यामध्ये वीस चे नॅचिंगचे गुन्हे आहेत एक दरोड्याचा गुन्हा आहे मोटरसायकल चोरीचे पाच गुन्हे आहेत घरफोडीचे तीन गुन्हे आहेत असे एकोणतीस गुन्हे यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास छत्तीस लाख एकोणतीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे दोन त्याच्यानंतचे दागिने दुचाकी चारचाकी वाहनं आणि इतर साहित्य असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे या शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांच्यावर यापूर्वी जवळपास पंचवीसपेक्षा जास्त गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये ठाणे असेल नवी मुंबई असेल मुंबई असेल या ठिकाणी दाखल आहेत आरोपी वसीम काला आणि त्याची बहीण कौसर युसुफ अली यांच्यावर देखील तीसपेक्षा पेक्षा जास्त जबरी तोरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत या अनुषंगानं अधिक तपास पुणे शाखे युनिट अधिकारी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये करत आहेत शिवासिंग बावरी आणि पुनमकोर बावरी हे घरफोडी किंवा दरोडेच्या अनुषंगानं आनंदीकृतपणे घरामध्ये प्रवेश करायचे मारहाण करून जबरीनं जे दागिनं असतील लोक खकम असे ते चोरून घेऊन जातील शिवासिंग बावरे आणि पूनमपूर बावरी, बावरी यांची टोळी ही मुंबई परिसरामध्ये मुंबई असेल ठाणे नवी मुंबई मीरा भायंदर पुणे या परिसरामध्ये सक्रिय आहे ते रेकी करतात त्याच्यानंतर त्या घरावर पाळत ठेवून त्या अनुषंगाने रात्री दरोड्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतात आणि जी मालमत्ता आहे रोख रक्कम दागिने किंवा इतर जी काय मालमत्ता आहे ती जबरीनं तोडून घेऊन जातात सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण हे चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत ते चार आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत अटकेमध्ये आहेत अजून यांचे जे कोण साथीदार आहेत का यांच्यासोबत आधी कोणी मदत केली आहे का इतर कोण त्यांचे साथीदार आहेत का या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत